नमस्कार, गुड आफ्टरनून मित्रांनो. आज आपण दुपारी गाडी काढलेली आहे. संडेचा मजा घ्यायचा आपल्याला आणि आज आपण बघूया काय होते काय नाही. आजची पहिली जी दिवसाची पहिली ट्रिप लागलेली आहे आपल्याला गोदरेज वनवरून बी के सी. अडीचशे रुपयाची बुकिंग आहे आणि वीस मिनिट टाईम दाखवते आणि ट्राय करूया. आज खूप दिवस झाले दोन हजार तीन हजारच्या वर गेलो नाही, तर आज ट्राय करूया. आज दिवसभर कंटिन्यू गाडी चालवतो, बघूया आज धंदा आहे का नाही. धंदा असेल तर संध्याकाळपर्यंत समजून जाईल आपल्याला, जर नसेल तर मग आपण काहीतरी ऑप्शन करायला पाहिजे. रात्री काल संडे होता, सॅटर्डे होता, रात्री ट्राय केलो एकशे पंचेचाळीस, एकशे वीस, एकशे तीस रुपयाची बुकिंग, आठ किलोमीटर दहा किलोमीटरची बुकिंग भेटू लागली होती. मग मी एक दोन वाजेपर्यंत चालवली, नंतर मी बोललो चला आता फायदा नाही, तर चला आज बी के सीवरून पिकअप आहे, बी के सीला ड्रॉप करायचं आहे आणि पिकअप आहे गोदरेज वनवरून. तो कस्टमर को ड्रॉप कर दिया इधर, अभी देखते हैं कुछ मिलेगा. बीकेसी से क्या मिलेगा यार इतने टाइम में, अब मुश्किल आहे आता भाडं मिळायला, पण कोशिश करूया काय भेटलं तर भेटलं. देखो ये मेरे इंडिया का झंडा कितना मस्त लग रहा है, काय भारी झेंडा लावला यार ओ एन जी सी वाल्याने. Thank you O N G C वाले. परत आपल्याला एक बुकिंग लागली ठाणे मुलुंडवरून परत ठाणे, अडीचशे रुपये प्रीमियरची बुकिंग आहे, चांगली आहे. तर जाऊया आता, तर थांबून फायदा नाही, अर्धा तास थांबलो. तर कस्टमरला पिकअप करूया. कस्टमर इकडं आपल्याला थांबून वाट बघत आहे. अडीचशे रुपयाचं भाडं आहे यांचं. फिर ड्रॉ नंतर ड्रॉप केलं. इथं रायमंडची बिल्डिंग आहे बघा, रायमंड किती मोठी बिल्डिंग आहे इकडं रायमंड. इथे सोडलं कस्टमरला, जाऊया आपण दुसऱ्या.
तर मित्रांनो, आजचा आपला धंदा झालेला आहे जवळपास चौदाशे रुपये आणि आज आपलं टार्गेट होतं दोन हजार, अडीच हजार, तीन हजार. पण आता बघूया आता लास्टपर्यंत किती होते ते. चला, आपल्याला परत एक बुकिंग लागलेली आहे बांद्रा टर्मिनस. पाचशे रुपयाची बुकिंग आहे. कस्टमर आहे इथे.
तर जास्त तर सामान नाही आहे. झालेलं आहे द ललित. चला, आपला झालं आजचं काम झालं तरी दोन हजार क्रॉस झाले आपल्या आजच्या दिवसाचे. भरपूर दिवसानंतर झाले आज दोन हजार रुपये. सात बुकिंग, दोन हजार रुपये. आठ तास झाले असेल कमीत कमी. किती वाजता गेलो होतो? अं, दोन वाजता गेलेलो, बारा वाजले आता बघा. भरपूर टाइम झाला तरी पण. ठीक आहे, आता दोन हजार झाले आपले.
है ना? देखो, कहूँ तो भेजिए यार, ऐसा नहीं कोई नहीं.
चला, सिक्युरिटीवाल्याने गाडी चेक केली आपली, काय आहे का, काय मालमत्ता न्यायले का यांचं. अरे वा, काय नेणार अरे तुमचं, माझ्याजवळ भरपूर आहे.